नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता नेमका कधी जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भात घेऊया थोडीशी माहिती जाणून. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसांपासून चर्चा सुरू होती की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज येणार, उद्या येणार, पण प्रत्यक्षात रक्कम खात्यात जमा नव्हती. मात्र आता या सगळ्या अफवांना पूर्णविराम मिळालेला आहे. PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये लवकरच थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची खात्रीशीर माहिती समोर आलेली आहे. आपल्यापैकी अनेक जण उत्सुकतेने वाट पाहत होते, पण अजूनही 2000 मिळाले नव्हते. आता या विशेष राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच महत्त्वाची बैठक घेतली आहे. तातडीचा निर्णय जाहीर केला आहे. त्या बैठकीला कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे देखील उपस्थित होते. अशा वेळेस त्यांनी सुद्धा महत्त्वाचे स्पष्टीकरण दिले होते. दरम्यान माजी मुख्यमंत्री माणिकराव कोकाटे आता त्या पदावर नसल्याने याबाबत स्पष्टपणे फडणवीस साहेबांनीच माहिती दिली आहे. तर आता त्यामुळे शेतकरी बांधवांनी आता निर्धास्त राहावं. आणि शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री साहेबांनी नुकतीच हे ऑर्डर कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांच्याकडे दिलेली आहे. आता त्यामुळे आज राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये मोठा आनंद दिसून येतोय, कारण 2000 रुपयांचा हप्ता आता थेट खात्यावरती जमा होणार आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी देखील मुख्यमंत्र्यांना स्पष्ट सूचना दिली होती की हा हप्ता शेतकऱ्यांना लगेच सोडावा. त्यानुसार आता हा निर्णय आता अंमलात आणला गेलेला आहे. शेतकऱ्यांना माहितीच आहे की नुकताच PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळालेला आहे आणि त्या खात्यावरच 2000 रुपये जमा झाले. आता त्याच पद्धतीने ज्या शेतकरी बांधवांना PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला आहे त्यांनाच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे आपल्यापैकी ज्यांना PMचा हप्ता जमा झालेला आहे त्यांनी खात्री बाळगली पाहिजे की लवकरच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपयेही बँक खात्यात दिसतील. नमो शेतकरी योजनेचा हप्ता बराच काळ आपल्याला मिळालेला नव्हता, त्यामुळे गावागावात चर्चा सुरू होती की हा हप्ता नेमका कधी जमा होणार. रक्कम न झाल्यामुळे अनेक शेतकरी बांधव हे नाराज झाले होते. खरं तर दोन्ही योजना मिळून शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 जमा झालेले ना, 4000 रुपये जमा होणार नव्हते. पण आता पैसे न मिळाल्यामुळे सगळ्यांमध्ये नाराजगी होती. मात्र आता मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः मोठी घोषणा केली आहे. लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात हा हप्ता जमा करण्यासाठी अधिकृत आदेश आणलेले आहे, दिलेले आहे. म्हणजेच वाट पाहण्याचा कालावधी संपला आणि आता प्रत्यक्षात पैशांची नोंद खात्यामध्ये होणार आहे. तर आता यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट सांगितले आहे की हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये एकदम येणार नाही, तर आता थोडे थोडे करून आता जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहे. तर पहिले दिली आहे आणि त्यातूनच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ लागले आहेत. त्यामुळे ही आजपर्यंतची सर्वात मोठी आणि खात्रीशीर अपडेट शेतकरी बांधवांसाठी समोर आलेले आहे. बराच काळ आपण ऐकत होतो की पैसे आज मिळणार, उद्या मिळणार, पण शेतकरी मित्रांनो, प्रत्यक्ष रक्कम खात्यात दिसत नव्हती. मात्र आता सरकारने स्पष्ट केलेले आहे की आज फक्त काही ठराविक जिल्ह्यांमध्येच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याही खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे.